लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात कार पलटी, चालक जखमी. सांगली जयसिंगपूर मार्गावर बुधवारी पहाटे 5 वाजता धक्कादायक अपघात घडला. रेल्वे ब्रिजखाली रेल्वे हाईट गेटजवळ लोखंडी अँगलला कार धडकून पलटी झाली. सुदैवाने या अपघातात मोठा अनर्थ टळला.
अपघात झालेली कार कुरुंदवाड येथील चालक चालवत असल्याचे समजते. चालकास किरकोळ दुखापत झाली असून त्याला तात्काळ स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. प्राथमिक माहितीनुसार समोरून येणाऱ्या मोठ्या टेम्पोच्या लाईटच्या प्रकाशामुळे चालकाला अँगलचा अंदाज लागत नसल्याने कारवर ताबा सुटला आणि ती बाजूला घेण्याचा प्रयत्न करत असताना अँगलला धडक बसून कार पलटी झाली. या अपघातामुळे मार्गावर तात्पुरती वाहतूक ठप्प झाली होती, पण तातडीच्या कारवाईने वाहतूक सुरळीत झाली. स्थानिक रहिवाशांनी आणि उपस्थितांनी अपघाताची माहिती तात्काळ पोलिसांना दिली. या घटनेतून लक्षात येतं की रात्रीच्या वेळी मोठ्या वाहनांच्या प्रकाशामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. नागरिकांनी सावधगिरी बाळगून वाहन चालवण्याचे आवाहन पोलिसांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.